पहिली रेड janefal संघाकडून isoli संघावर. चांगली चढाई त्यांची असती. 9 नंबरचे रेडर बढिया. बोनस प्लस 1 पॉइंट janefal. वा रेडर. तसेच isoli संघाचे 11 नंबरचे रेडर चांगले असे उत्कृष्ट रेडर शुभम भाऊ 11 नंबरचे. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. परत तोच रेडर 9 नंबर लावा ताकद. मात्र यावेळेस पकडले raider out. Point to isoli. दोन्ही संघांनी घेणं देणं चालू केलेलं आहे. चालत्या ठोकताक ठोकताक. बढिया. फर्स्ट टाइम आउट janefal. तसेच 10 नंबर janefal संघाचे ओमा. हा 1 पॉइंट janefal. याच्यानंतरचा होणारा राऊंड. हा पोपट शून्य वर्सेस सावंगी, कोणाला सावंगी, वाडी सावंगी. रेडी राहा दादा तुम्ही. हो, सहकार्य करा पंच कमिटीला. आमचं जर डोकं खवळलं तर मग डेंजर काम होईल. जेवढं तुम्ही सहकार्य करसाल. पंचायत दादा इथं शांत राहा, काहीच नाही, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. असला तर दादा इमानदारीने खेळा फक्त. हे isoli संघाचे रेडर असे उत्कृष्ट बोनस टाकण्याचा प्रयत्न त्यांचा. आणि 13 नंबर janefal ऋषी भाऊ नावाजलेले रेडर आहेत भाऊ. चार जिल्ह्यात धुमाकूळ केलेले त्यांनी. चांगली चढाई. वा, लावा ताकद. पॉइंट janefal. चांगला गडी आउट केला कॉर्नर, चांगला गडी. आणि 5 नंबर ये ये ओ हो, बाप्पा रे बाप्पा, रेडर आउट. पॉइंट janefal.
परत ऋषी भाऊ, चांगली चढ आहे त्यांची. जो कोणी सुपर रेड मारेल त्या गड्याला 100 रुपयाचं बक्षीस. शांततेत निर्णय द्या. 4 पॉइंट इसोली. गेले हो 100 रुपये. तुम्ही 3 म्हटले ना, 4 रेले 4, एक शिल्लक. 5 पॉइंट पंजा.
नंबर लावा, 100. 2 पॉईंट शिल्लक आहेत.
5 point, 5 point. 1 + 2 3 point, point to Isoli. First time out Isoli. चालू सामन्याचा स्कोर इसोली संघ 11 पॉइंट, janefal संघ 7 पॉइंट. 4 गुणाची पिछाडी, 4 गुणाची आघाडी. बोलतो ना दादा मी. Raider out, point to Isoli. Bonus janefal 1-1. दादा लक्ष देत जा थोडं, हाफ टाइम झालं होतं. चट चट घ्या सचिन भाऊ, चट चट मट मट. हा, याच्यानंतरचा होणारा राऊंड पोपळशिवनी वर्सेस सावंगी, वाडी सावंगी. दादा तुम्ही जर उशीर आले तर तुमचा टाइम मायनस करण्यात येईल. 7-7 मिनिटं आहेत, मग 5-5 मिनिटं होतील, 5-5 मिनिटं. आणि 9 नंबरचे रेडर, चांगली चढे त्यांची इसोली संघावर. बघूया आपल्या संघासाठी बोनस पॉइंट की पॉइंट मारतो. चांगली चढ आहे त्यांची. 1 पॉइंट janefal. वाह. तसेच 3 नंबरचे रेडर, अशी चांगली चढ आहे त्यांची, चांगली हाईट. वा वा, लप छप लप छप रेड मारताना. वा लप.
डायलॉग मारणार होतो. डायलॉग मध्ये तू मी करणार होतो. ते म्हणणार तुम्ही लक्कर वाले, चुक्कर वाले.
3 point Janefal. Time out, time out. कोणता केला भाऊ चेंज? नंबरवर बसा, नंबरवर. संदीप भाऊ. तसेच शुभम चांगले चढाई करताना जानेफळ संघावर. आणि याच्यानंतर होणारा डाव पोपळ शिवणे वर्सेस वाडी सावंगी. रेडी तुम्ही? चला, हा सामना लवकरच होईल. तुम्ही रेडी राहा दादा. पोपळ शिवणी वर्सेस वाडी सावंगी. चांगला पॉइंट टू पॉइंट झाला सामना. डोळ्याचा पारणं फेडणारा सामना हा. इसोली वर्सेस जानेफळ. चांगली चढाई शुभम भाऊ यांची इसोली संघावर. वा, चांगला जम्प घेतला होता भाऊ. भाऊचा साटा गेला पण अजून काटा नाही गेला हो.
बोलू द्या ना, बाहेर गावी.
आणि जानेफळ संघाची अक्षय चांगली चढाई. बघूया आपलं. अरे, मात्र या ठिकाणी बाद. चांगली पकड इसोली संघाची. टेक्निकल पॉइंट जानेफळ. बरोबर आहे, बरोबर आहे शुभम, चालते, बरोबर आहे, बरोबर आहे. त्या गडी दुसरा उठला होता. चांगला संदीप भाऊ, एक नंबर, एक नंबर. बरोबर आहे, बरोबर आहे. त्याला म्हणता हो लक्ष. लाईनमनचा पुरस्कार संदीप भाऊ तुम्हालाच देऊ. आणि याच्यानंतरचा होणारा राऊंड पोपळ शिवणी वर्सेस वाडी सावंगी. दादा, तुम्ही तुम्हाला अर्ध्या घंट्यापासून अनाउन्समेंट करतो, तुम्ही लवकरात लवकर या. आणि इथून जो संघ लवकर येईल त्या संघाला बोनस पॉईंट देण्यात येईल लगेच.
आणि चांगली चढाई उमाजी इसोली संघावर. चांगली बॅकिंग, वा, चांगला प्रयत्न. काही न करता परत. दादा, सहकार्य करा इसोलीवाले. ऐका दादा आमच्या माणसाचं. बाप्पा रे बाप्पा, इसोली जानेफळ. एक शेवटचे 2 मिनिटं आणि याच्यानंतर होणार राऊंड. सेकंड टाइम आउट janefal. Substitution. janefal 12 गुण, इसोली संघ 13 गुण. एका गुणाची आघाडी, एका गुणाची पिछाडी. लावा ताकद. आणि शेवटचे 2 मिनिटं, दोन, एक आणि एक असे दोन. सबस्टिट्यूशन केलं, सबस्टिट्यूशन. सबस्टिट्यूशन दादा आहे. शुभम, टाइम आउट घेतला होता, टाइम आउट.